राम राम मंडळी. आज आहे नारळी पौर्णिमा आणि आपण जाणार आहोत आपल्या एका मित्राकडे कुलाब्याला, तांडेल यांच्या घरी, मच्छीमार नगरला. आजच्या दिवसाचं महत्त्व कोळी बांधवांसाठी विशेष आहे. तर आपणही आज चाललो आहोत समिंदराला नारळ अर्पण करायला. चला तर मग जाऊया. चला.
चला तर आता आपण पोहोचलो आहोत सी एस टी स्टेशनला आणि इथून आता आपण पकडणार आहोत टॅक्सी.
आपण येऊन पोचलो आहोत मच्छीमार नगर येथे आणि बघा कशा स्त्रिया आपल्या पारंपरिक वेशात दागिन्यांसह कशा नटून थटून समिंदराला नारळ अर्पण करायला निघाल्या आहेत. आपण आपल्या मित्राच्या घरी जाऊया, म्हणजेच की तांडेल यांच्या घरी, आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊया थोडीशी माहिती नारळी पौर्णिमेबद्दल.
चला तर मग आपण आज जाणून घेऊया नारळी पौर्णिमेबद्दल थोडीशी माहिती.
हा, माझं नाव हेमा पद्माकर धनू. मी कपडेटेपी राहतो आणि आम्ही मच्छीमार असल्यामुळे आमचा पारंपरिक व्यवसाय म्हणजे मच्छीमारणं आणि या समुद्रावरतीच सागर जो आहे तो आमचा बाप आहे, कारण त्याच्यावर आमचा उदर पारंपरिक व्यवसाय असल्यामुळे तो मग आम्ही त्याची मग आता आज नारळी पौर्णिमा म्हणजे आजची जी पौर्णिमा आहे श्रावणी पौर्णिमा, त्या दिवशी आम्ही ना सागराचं पूजन करतो, कारण त्याच्या त्या सागरावरती आमचं सगळं जीवन अवलंबून आहे. मग त्यामुळे मग आम्ही आजच्या दिवशी म्हणजे जे आमच्या होड्या वर आल्या ठेवलेल्या असतात पावसाळ्यामुळे, आणि मग त्या त्या आजच्या दिवशी आम्ही त्या पाण्यात लोटतात आणि आजपासून आम्ही मासेमारीला सुरुवात करतो. मग आम्हाला असं वाटतं की हा सागर आपल्याला एवढं सांभाळतो, आपलं सगळं उदरनिर्वाह साधन पण आहे. पण एक अजून एक विचार केला, आपण लहानपणी शाळेत शिकलो की आपल्याला पाणी कशामुळे मिळते, पाऊस कशामुळे येतो, तर समुद्राच्या पाण्यामुळे. हा पण एक भाव आहे. आणि सागराकडे अने- अनेक खनिज संपत्ती, ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्याच्यातून पण जाणलेल्या आहेत. पण त्याच्यात त्यात वे- मुख्य म्हणजे आम्ही कोळी असल्यामुळे, मच्छीमार असल्यामुळे आम्हाला तो खूप आमचा जवळचा वाटतो, असं तो आमचा बापच आहे. मग त्याला कृतज्ञतापूर्वक आपण एक नारळ अर्पण करूया म्हणून तो आम्ही नारळ पहिला आम्ही नारळ पाणी सागराचं घरी आणतो, त्याच्या कलशामध्ये ठेवतो त्याला आणि मग देवाऱ्यामध्ये त्याची पूजा आणि आम्ही मग त्या आम्ही अगोदर म्हणजे एकादशी येते ना आता ही श्रावणी एकादशी, आप- श्रावण महिन्यातली एकादशी, त्याची आम्ही सगळं पाणी घरी आणतो आणि त्याला कलशामध्ये ठेवतो आणि त्याच्यावर नारळ ठेवून त्याचं म्हणजे कलशाला त्याचं पूजन करतो असं. आणि मग तो डोक्यावर घेऊन आजच्या दिवशी डोक्यावर घेऊन तो समुद्रावर सगळे आम्ही एकत्र होऊन आमचा समाज सगळ्या भगिनी पारंपरिक आपले दागिने म्हणा किंवा आपले अ, ठेवणीतले साड्या पोशाख असं घालून आम्ही समुद्रावर नाचत गाचत समुद्रावर जातो आणि मग त्याचं पूजन करतो. आणि मग घरामध्ये गोडधोडाचं जेवण करतो, कोणी पुरणपोळी, कोणी करंजी, असं गोडधोडाचं जेवण करून आम्ही हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतो. आमच्यासाठी हा एक मोठा सणच आहे.
मित्रांनो, आज वर्किंग डे असल्यामुळे बाबा आणि अनन्या घरी थांबले आहेत आणि आम्ही आणि मंजिरी आपण दोघं जण शूटिंगसाठी निघालो आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये थोडासा डिस्टर्बन्स येऊ शकतो, मंजिरीचा आवाज आणि बाकी सगळ्या गोष्टी, तर तुम्ही ते जरा सांभाळून घ्या एवढीच विनंती. चला तर मग आता आपणही जाऊया त्यांच्यासोबत समिंदराला नारळ अर्पण करायला आणि तिकडेच बघूया बाकीच्या विधी देखील. ह्या बघा कशा सर्व स्त्रिया पारंपरिक वेशात अगदी नटून थटून निघाल्या आहेत समिंदराची पूजा करायला. हा बघा छोटासा नाखवा. नारळी पौर्णिमेचा उत्सव म्हणजे कुलाब्यामध्ये कोळी बांधवांसाठी खूप मोठा आणि महत्त्वाचा सण मानला जातो. ताई पण बघा किती खुश होऊन उड्या मारत मारत चालली आहे. हा आहे मच्छीमार नगरचा गेट नंबर एक. त्यांचं सर्व सामान आहे जे आता इथून पुढे उद्या समुद्रामध्ये मासेमारी करायला निघेल. चला आता आपण एंट्री करूया समुद्र किनाऱ्याच्या इकडे आणि पाहूया कशा प्रकारे सर्व विधी चालू आहेत ते. आपल्याला थोडासा लेट झाला आहे, त्याच्या आधी एक मोठा नारळ आहे जो मानाचा, त्याची मिरवणूक पुढे चाललेली आहे, ती देखील आपण पाहूया. बघा एक छोटीशी ताई. बघा किती समुद्राचा सुंदर असा नजारा आहे आणि समुद्र अगदी शांत झालेला आहे, कारण की आज त्याला आपण आपला नारळ अर्पण करणार आहोत आणि उद्यापासून आपल्याला मच्छीमारी करायला सुरुवात करायची आहे. बघा सगळ्यांचा उत्साह कसा ओथंबून वाहत आहे. लहान थोर मोठे कसे एकदम नटून थटून आले आहेत आपला सण साजरा करायला.
आता आपण काय करणार आहोत, इथे आपले सर्व कलश आपण लाईन मध्ये मांडणार आहोत आणि नंतर त्यांची पूजा आरती करणार आहोत. हाच आहे तो आपला मानाचा नारळ, जो आपण सगळे एकत्र मिळून सजावट करून इकडे समुद्राला अर्पण करायला घेऊन येतो. अशी मनोभावे त्याची पूजा केली जाते आणि मग हाच नारळ समुद्राला अर्पण करून आपण उद्यापासून आपल्या मच्छीमारीला, पारंपरिक व्यवसायाला सुरुवात करणार आहोत. अगदी लहान थोर मोठे सगळेच एकदम उत्साहाने नाचत गाचत आपल्या नारळी पौर्णिमेचा आस्वाद घेत आहेत. ही बघा, या नाखवाने किती सुंदर अशी बोट लाइटिंग करून आणली आहे. या मुली देखील कसा डान्स करत आहेत बघा. ह्या काका काकींचा उत्साह पण अगदी वाखाणण्याजोगा आहे. त्या अगदी डोक्यावर नारळ घेऊन, कलश घेऊन आपल्या पारंपरिक असा नृत्य करत आहेत. ही छोटे छोटे मंडळी खरंच एकदम बघून डान्स करायची इच्छा होत आहे, पण मंजिरी असल्यामुळे काही करू शकत नाही. आणि हे बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण आपले सर्व आणलेले कलश एकत्रित करून त्याची पूजा करून एक छोटीशी आरती म्हणून आपण याचं विधिवत असं पूजन करत आहोत आणि नंतर हेच नारळ आपण समुद्रामध्ये अर्पण करणार आहोत.
तर दर्यादेवा समिंद्रा, आमचं सर्वांचं तुझ्याकडे एकच मागणं आहे की आम्हाला जसं वर्षानुवर्षे तू आमच्या पाठीशी आहेस तसाच आमच्या पाठीशी राहा, आमचं सर्वांचं रक्षण कर आणि हा तुला दिलेला नारळ आहे तो मानून घे आणि आमचं रक्षण कर अशाच प्रकारे जे तू वर्षानुवर्षे करत आला आहेस. चला तर मग सर्वांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हो मंडळी, तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक जरूर करा आणि जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील जरूर करा.